तर ही आहे आजची आपली मॉडेल. नाव काय तुझं?
श्रेया.
श्रेया. श्रेयाला काय करायचंय?
हेअरकट.
ओके, चला आता श्रेयाचा हेअरकट करू छानपैकी आणि तुम्हाला मी डिटेल व्हिडिओ दाखवते. फिर ना. तर ही आहे आजची आपली मॉडेल. नाव काय तुझं? नाव काय तुझं?
श्रेया.
श्रेया. श्रेयाला काय करायचंय?
हेअरकट.
ओके, चला आता श्रेयाचा हेअरकट करू छानपैकी आणि तुम्हाला मी डिटेल व्हिडिओ दाखवते. चला, बाय. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण करत आहोत कटिंग शीट वेअर करायची मुलांना. कटिंग शीट वेअर करताना प्रॉपरली करायची. गळ्याच्या भोवती केस राहतात, मग मुलं चिडचिड करतात ह्या गोष्टींमुळे. बरेचदा असं होतं की मोठ्या मुलीही बसत नाहीत, त्याच्यामुळे ते व्यवस्थित लावून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण पाण्याचा स्प्रे मारायचा. जर तुमच्याकडे शॅम्पू स्टेशन असेल आणि क्लायंट जर तुम्हाला एक्स्ट्रा पे करत असेल हेअर वॉशसाठी, तर तुम्ही हेअर वॉशही करून घेऊ शकता. रादर तुम्ही असं पाण्याचा स्प्रे मारून पूर्ण केस ओली करून घ्यायची. पण केस ओली करताना ही काळजी घ्यायची की 100% हेअर वेट झाले पाहिजेत, म्हणजे पूर्णच्या पूर्ण केस ओली झाली पाहिजेत. याने काय होणार आहे, तुमच्या कटला फिनिशिंग येणार आहे, कापताना तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. आणि तुम्ही बघत असाल मी कापताना डिरेक्टली कापते, पण आता मला तुम्हाला शिकवायचं आहे. मी माझ्या स्टुडंटना शिकवताना किंवा सांगताना ह्या गोष्टी सांगते, पण जर होल्डिंग आपलं प्रॉपर असेल तर सेक्शन क्लिपची तशीही गरज पडत नाही. पण मी आत्ता तुम्हाला दाखवायचं म्हणून 2 सेक्शन क्लिप घेऊन लावले आहे. सेंटरला बरोबर पार्टिशन केलं आहे. आणि माझ्या क्लायंटनी मला सांगितलं होतं, म्हणजे श्रेयानी मला सांगितलं होतं की तिला केवढी लेंथ अपेक्षित आहे, पण तरी पण मी थोडीशी 2 इंच केस जास्तच ठेवली आहेत. कारण कधी कधी होतं काय, क्लायंट सांगताना आपल्याला केस छोटी करा म्हणून सांगतं, पण आपण जेव्हा त्यांच्या अकॉर्डिंगली केस कापतो पण ते नंतर बोलतात अरे खूपच छोटी झाली. त्याच्यामुळे कायम ही एक ट्रिक लक्षात ठेवा, क्लायंट जर तुम्हाला एवढी छोटी केस करा म्हणत असेल तर तुम्ही थोडंसं खाली घ्या सेक्शन, म्हणजे ते सांगते तेवढी कापू नका, 2 इंचाचं मार्जिन ठेवा. जसं आपण कपडे कट करताना जसं 2 ते 3 इंचाचं मार्जिन ठेवतो ना तसं. मग कसं होतं ना, आपण परत कमी करू शकतो, पण एकदा जर केस जास्त कमी झाली तर परत त्याला चिटकवू शकत नाही. त्यामुळे ही एक टीप आहे महत्त्वाची, ती तुम्ही कायम लक्षात ठेवा. क्लायंट जेवढं सांगतं त्यांनी जर कानाच्या पाळीच्या बरोबर सांगितलं तर त्याच्यापेक्षा थोडीशी केसं खाली घ्यायची. नंतर ड्राय केल्यानंतर ॲटोमॅटिकली ती केसं वर जातात. ओली असतात तोपर्यंत ठीक आहे, ओली असतात तोपर्यंत व्यवस्थित वाटतं, पण नंतर ती केसं खाली जातात. त्याच्यामुळे ही एक टीप लक्षात ठेवा. आणि हेअरकट तुम्ही कंटिन्यू बघत राहा की मी कसं कट करत आहे, कसे सेक्शन्स घेत आहेत. कट करताना मी गाईडलाईन पण घेत आहे. आता गाईडलाईन म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगते. मी आधीची जी केसं कट केलेली आहेत त्यातला पण थोडासा एक पार्ट घेते, जेणेकरून मला गाईडलाईन मिळते की आता मला ही लाईनच कट करायची आहे, वेडी वाकडी लाईन कट करायची नाही. आणि प्लेन मी इथं राऊंड शेपमध्ये कट करत आहे. यू शेपमध्ये एक ब्लंट कट असतो आणि राऊंड शेपमध्ये एक ब्लंट कट असतो. तर मी आत्ता जो करत आहे स्कूलची गर्ल आहे, त्याच्यामुळे त्या हिशोबाने मी राऊंड कटमध्ये कट केला आहे. आता गाईडलाईन मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मी घेतलं आहे सेक्शन.
सेक्शन गेल्यानंतर मी कट केलेला जो पार्ट आहे तो तुम्हाला दाखवते. तीच गाईडलाईन आपल्याला घेऊन पुढची केसं कट करायची आहेत. जर तुम्ही ही ट्रिक यूज केली तर तुमचा कट कधीच वेडावाकडा होणार नाही. आणि केसांची तुम्ही हे बघू शकता की मी पाणी किती प्रमाणात मारलं आहे. जेवढं जास्त पाणी तुम्ही माराल तेवढं तुम्हाला केस कट करताना अजिबात त्रास होणार नाही. तर माझा हेअरकट करून झालेला आहे आणि नेक्स्ट आपला पार्ट आहे मेजरमेंट. <clears throat> Sorry, measurement घेणं खूप गरजेचं आहे. लेफ्ट आणि राईटचे सेक्शन घ्यायचे थोडे थोडे, एकदम रँडमली, एकदम कट टू कट फिनिशिंगनी नाही चेक करायचं, कारण आपण मेजरमेंट जेव्हा घेतो तेव्हा सेक्शन्स पण असे रँडमली उचलतो, त्याच्यामुळे 19-20 असेल तर ठीक आहे. थोडंसं इंच 2 इंचाचा जर गॅप असेल तर मग तुम्ही ते कट करू शकता. असे मी टॉपपासून बॅक साईडपर्यंत सगळे मेजरमेंट्स घेणार आहे. तुम्ही बघा मी 5 सेक्शन घेऊन असे चेक केलेलं आहे. आणि मग त्यात आणि ते करताना कायम डोक्यात ठेवायचं की हा बाबा कुठली साईड आपल्याला जास्त मोठी दिसली. तर सगळे इव्हन होते, पण मी तिला परत एकदा विचारलं की तुला लेंथ केवढी हवी, आज एवढी ठीक आहे का अजून कमी करू? तर तिने मला सांगितलं अजून कमी करा. तर ठीक आहे, 2 वेळा कापायला लागलं तरी चालेल, पण जास्त केस कापायला जाऊ नका, कारण शिकताना आपल्याला कळत नाही, आपण जास्त केस कापून मोकळी होतो. तर आता परत मी तिच्या कानाच्या लेवलपर्यंत कट घेते आणि मी पटापटा परत पहिल्यासारखं परफेक्ट गाईडलाईन घेते. आधीची कापलेली पहिल्यांदा सुरुवात करताना मी मागून केली, पण आता जी सुरुवात केली मी फ्रंट साईडनी केली की तिला केवढी केसं कट करायची तेवढी. आणि अजून एक दुसरा प्रकार आहे केसं कट करण्याचा. आता बारीक करायची आहेत आपल्याला केसं, त्याच्यामुळे हात जो आहे आपला तिच्या मानेच्या लेवलला पाहिजे. तुम्ही जर हात उचलून घेतला ब्लंट कट करताना तर केस काय होणार, खालची कमी कापली जाणार आणि वरची जास्त कापली जाणार, मग ते कट अनइवन दिसतो. माझा हात तुम्ही ऑब्झर्व करा की मी हात कुठं ठेवते कट घेताना. आणि जेव्हा हा सेक्शन आपण कापतो तेव्हा कान बघा, कान मुलीचा कट होता कामा नये, कारण केसाच्या आडून आपल्याला कान दिसत नाही. त्यामुळे हा सेक्शन घेताना कायम तुमच्या 2 फिंगर्सचा कात्रीचा वापर करूनच केस कट करायची, अजिबात डिरेक्टली केस कट करायची नाही. थोडा जरी कट बसला तर ब्लड येऊ शकतं, त्याच्यामुळे ती एक काळजी करा. लहान मुलांचे कट करताना ही काळजी खूप घ्यावी लागते. तुम्ही भलेही नवीन आहात, हळूहळू कट करा, पण व्यवस्थित कट करा, तिला इजा होऊन देऊ नका त्या व्यक्तीला. आणि मग असं करत करत तुम्ही केस विंचरून घ्या आणि खाली जर एक्स्ट्राची ग्रोथ असेल किंवा नाही का आपल्या मानेखालची केस बऱ्याचदा राहून जातात, यासाठी मान खाली करायला लावायची. लहान मूल काय करतं, सारखी सारखी मान उचलून वर बघतं, त्यामुळं आपण ती लक्ष ठेवायचं, तिला आपण सांगू शकत नाही की तू बाबा मान सरळ दे, नाही, ती लहान आहे, ती मान हलवणारच. ती आपली जबाबदारी आहे की तिला वेळोवेळी मान खाली करायला लावायची. त्या गोष्टीकडे पण तुमचं व्यवस्थित लक्ष पाहिजे. ही टीप नंबर 2 आहे, मान व्यवस्थितच पाहिजे. खाली टर्न केलेलीच मान पाहिजे, तर तुमचा हेअरकट प्रॉपर होईल. ती जर स्ट्रेट बघते तर तुमचा कट खालच्या साईडनी, मानेच्या साईडची जी केस असतात मानेवरची, ती तुमची एक्स्ट्राची दिसून येणार आहेत. तर मी परत मेजरमेंट घेतलं आणि मेजरमेंट केल्यानंतर मला जाणवलं फ्रंटचे जे दोन सेक्शन आहेत तिथे थोडंसं 1 इंचाचा डिफरन्स येत होता. मग मी परत तो 1 इंच कट करून घेतला आणि परत त्याच भागाचं फक्त मेजरमेंट घेतलं दोन साईडचं, मग ते इक्वल झालं. इक्वल झालं की मग समजायचं आपला कट एकदम परफेक्ट झालेला आहे. आता असं करून मेजरमेंट घेतलं. आता प्रॉपर आपण ब्लो ड्राय करून घ्यायचा. तर मी आता ब्लो ड्रायची तयारी करते, माझा ड्रायर घेऊन येते. तर वेट केल्यानंतर आपली केस अशी दिसतात. आणि मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला दोन प्रकार दाखवणार आहे की तुम्ही कुठल्या प्रकारे त्याचं पार्टिशन करू शकता. म्हणजे मिडल पार्टिशन पण करू शकता. तुम्हाला तुमची मुलगी जर शाळेत जाते, बेल्ट घालायचा तर मिडल पार्टिशन पण करू शकता. आणि जर एखादा कार्यक्रम असेल, घरात फंक्शन असेल तर तुम्ही कुठल्या प्रकारे तिचा भांग पाडू शकता. हे दोन प्रकार मी दाखवणार आहे. प्रॉपर ड्राय करून घ्यायची केस आणि ड्रायरचं हीट जरा स्ट्रॉंग असते, त्यामुळे लहान मुलांना जेव्हा तुम्ही हीट देता तेव्हा मीडियमवर ब्लो करायचा, मीडियम हीट ठेवायची, एकदम थंड पण नाही. आणि जेव्हा एकदम छोटे छोटे बेबी येतात त्याला थंडच हवा द्यायची, कारण त्या बेबीना गरम हवेने ते घाबरतात, त्याच्यामुळे त्यांना थंड हवा द्यायची. आणि ज्या ह्या एजच्या मुली आहेत 10 ते 12 वर्षाच्या, त्यांना देताना तुम्ही मीडियम हीट द्यायची. आणि आता मी तिची प्रॉपर सेटिंग केली, प्रॉपर पॅडल ब्रशचा वापर करून मी तिचा कोंब करून घेतला आणि आता वापर करत आहे राऊंडरचा. राऊंडर यूज करताना मी कुठल्या प्रकारे राऊंडर पकडती आहे, माझं होल्डिंग कसं आहे ते तुम्ही लक्षात घ्या, कारण ही केसं छोटी असतात आणि जर ड्रायर करताना कानाला जर चटका बसला तर तिला त्रास होऊ शकतो. माझा हात बघा, तिला चटका बसू नये म्हणून माझा हात खाली आहे, कारण आपल्याला किती हीट द्यायची आहे हे आपल्याला माहिती आहे, पण तिच्या कानाला त्याचं गरम लागू शकतं. त्याच्यामुळे कायम लहान मुलांची जेव्हा सेटिंग करता तेव्हा तुम्ही असा मागे हात ठेवा, तुम्हाला कितपत केसं गरम झाली आहेत. आणि लहान मुलांची केसांना जास्त गरम करून पण उपयोग नाही, प्रॉपर सेटिंग नाही करायची, कारण जर ती करायला गेलं तर ऑब्व्हियसली किती लहान आहेत, त्यांची केसं पण तेवढी इमॅच्युअर आहेत, जास्त स्ट्रॉंग नाही आहेत त्यांचे हेअर्स, त्यांचे हेअर्स पण नाजूक असतात त्यांच्यासारखेच. त्याच्यामुळे तेवढी एक काळजी घ्यायची की खूप जास्त हीट नाही द्यायची, थोडा वेळच द्यायची आणि केसं टर्न करायचे. अशा प्रकारे तिची केसं टर्न करून घेतली मी. आणि इन टर्न बोलतात ह्याला, इन दोन टर्न असतात, एक इन असतो, इन म्हणजे आतमध्ये आणि आउट म्हणजे बाहेरच्या दिशेने. जेव्हा आपण स्टेप कट लेअर कट करतो तेव्हा ते बाहेरच्या दिशेने टर्न करतो, आणि जेव्हा आपण ब्लंट कट किंवा you straight असे प्लेन कट करतो तेव्हा इन टर्न करतो. मग आता बघा, मी ही साईड पण घेताना माझा हात तसाच आहे खाली, की तिला अजिबात चटका बसणार नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला कळत नाही, त्या जाणून घ्यायच्या आणि तशाच करायच्या. ह्या गोष्टी फॉलो करायच्या, क्लायंटलाही छान वाटतं. आणि एकदा जर त्या मुलीला चटका बसला तर ती परत तुमच्याकडे यायला पण घाबरणार. मग जे लास्टचं सेक्शन आहे ते मी प्रॉपर ड्राय करून घेतल्यानंतर मी पुन्हा एकदा विंचरून घेते केस आणि पूर्ण मान खाली करायला लावायची. आणि जर छोटी छोटी जर बेबी हेअर्स किंवा मानेवरचे केस राहिले असतील तर ते कात्रीने कट करायचे. तर आपला फायनल कट झालेला आहे. पहा तुम्ही किती छान हेअरकट झाला आहे. आणि यावेळेस मी मधलं पार्टिशन घेतलं होतं आणि जर तुमचं पार्टी असेल, फंक्शन असेल तर मी तिला ते सांगत होते की कसा तुम्ही पार्ट करू शकता, म्हणजे वन साईड पार्टिशन घेऊन कुठल्या साईडला बाउन्स जास्त येतो, ज्या साईडला बाउन्स जास्त येतो त्या साईडला केस खूप छान दिसतात. मग असं तिला सांगायचं. आणि लहान मुलांना पण थोडंसं ते इन्स्टावर वगैरे बघतात, त्यांना आवडतं असे रील्स बनवलेले, मान इकडं तिकडं केलेली, तिला पण छान वाटलं. <laughs> त्याच्यामुळे तुम्ही ही गोष्ट एक कायम लक्षात ठेवा की छोट्या मुलांना छोट्या मुलांसारखं ट्रीट करा, ती मोठी नाही आहेत, निरागस असतात. आणि जर
आवडला असेल व्हिडिओ, जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठला पाहायचा आहे, कुठला हेअरकट मी तुम्हाला दाखवू शकते हे प्लीज कमेंट करा. Thank you.